नमस्कार माझे कोकणी बांधव. मी विठलादेवीवरती व्हिडिओ टाकलेला होता. आता विठलादेवीवरती हा व्हिडिओ मी का टाकला तुम्हाला सांगतो. मला अतिशय जाणकार म्हणजे ज्या माणसाने गुरुच्या सानिध्यात जंगलात रानावनात तपश्चर्या केली अशा माणसांकडून मला याची माहिती मिळाली. माहिती मिळाली त्यावेळी म्हटलं खरोखरच काय महात्म्य आहे ते म्हटलं बघावं, म्हणून तब्येत बरी नसताना सुद्धा मी तिथपर्यंत पोचलो आणि त्या देवीच्या आशीर्वादाने मला तिचं दर्शन घेताही आलं. ह्याच्यापूर्वीसुद्धा मी गडावरती जायचो, परंतु आळसापोटी, म्हणजे त्यावेळी ताकद होती जाण्या एवढं सहज, पण ते मला कधी काय ते शक्य झालं नाही. परंतु त्या देवीच्या आशीर्वादाने किंवा ज्या माऊलीने सांगितलं अधिकारवाणीने त्यांच्या आशीर्वादाने म्हणा मी तिथपर्यंत पोचलो. तिथे गेलो, दर्शन घेतलं. तुम्हाला सांगतो, मागील व्हिडिओमध्ये मला म्हणजे कसं मी दमलेलो होतो, माझी स्थितीही नव्हती, परंतु हे सर्वांना कळावं ही भावना होती. त्याच्यात मी ते सगळं म्हणजे ते घाई गडबडीत सगळं झालं. तर तुम्हाला मी सांगतो की एका बाजूला तो दर्गा आहे आणि एका बाजूला विठला देवीचा नुसता फक्त चौतर आहे. ते देऊळ नंतर त्यांनी खालच्या बाजूला बांधलं, परंतु तिथेच तिचं पाषाण पण आहे. आणि तिथे जर म्हणजे एखाद्याला जर जाणीव असेल तर तिथे <clears throat> जाणीवेचा भागी होतो. त्याच्यानंतर तुम्ही खाली आलात की शंकराचं मंदिर आहे. त्याच्यानंतर खाली आलात की गगनगिरी महाराज प्रवचन द्यायचे, भक्तांशी बोलायचे, त्यांना जे वाटायचं काय सांगावं असं, तर तिथे त्यांचं ते एक स्थान आहे, व्यासपीठ आहे. त्याच्या खाली तुम्ही गेलात की ज्या गुहेत गगनगिरी महाराजांनी तपश्चर्या केली तिथे महाराजांच्या पादुका आहेत आणि ते तिथे दर्शनासाठी ठेवलेले आहेत. तिथे होम हवन चालू असते.
म्हणजे तिथला काय प्रकार आहे तो मी सांगितला. आता तिथे गैबी पण म्हणतात. काही लोकांकडून मी माहिती मिळवली त्यावेळी ती गहिनीनाथांची समाधी आहे असंही म्हणतात. मला काय नाही, म्हणजे ते कोणाचं आहे काय आहे, माणसं श्रद्धेने जातात, लोकांना गुण येतो, असा हा भाग आहे. आणि विठ्ठलादेवीबद्दल मला एक आस्था होतीच, कारण विठ्ठलादेवीचं जे काय सूत्र आहे हे सरळ आणि रोखठोक न्याय करत असते. कारण मर्यादेचं सूत्र असते ना, त्यावेळी तिच्याकडे सगळेच, समजा त्याचा कुलाचार असेल, त्याचा निर्वंश असेल आणि त्याने चुकीचं काहीतरी काम केलेलं असेल किंवा थळातली काहीतरी जोड करून सुद्धा त्याचं उन्मत्तपणा झालेला असेल आणि ते देणं घेणं देऊन तो त्या मर्यादेकडे लीन होतो. आणि ज्याने ह्या गोष्टी वशीकरण केलेल्या आहेत तर तो लीन झाल्यामुळे मर्यादा काही गोष्टी फोडत नाही. परंतु विठलादेवी किंवा आपल्या कोकणाच्या भाषेत इटलादेवी हे असं सूत्र आहे ना की ते सगळं बंधन बाजूला करते आणि मेळेकराला समोर ठेवून असेल तो न्याय स्पष्ट सांगते. त्यामुळे विठलादेवीच्या सूत्राबद्दल मला एक आदर होता किंवा ज्या मर्यादित विठलादेवीचं सूत्र आहे तिथे न्याय स्पष्ट होतो हे मी प्रॅक्टिकली बघितलेलं आहे. आणि काही वेळा कसं असते की विठलादेवीला तर राजसत्ता असते आणि सगळे पुरावे ते राजसत्तेकडे असल्यामुळे सगळे पुरावे तिला साह्यभूत होतात आणि ती स्पष्ट बोलते आणि त्यामुळे आपल्या न्यायाचं आकलन होते. कारण काहीतरी समजा करणी असेल काय असेल तर पहिल्यांदा काय करतात, त्या मर्यादेला बांधतात, त्याचा कुलाचार बांधतात, त्याची पितृदेवता बांधतात. अधिक शीतला जी देवी म्हणून जी आपल्या कोकणात आहे तिला बांधतात, स्थळदेवतेला बांधतात, स्थानदेवतेला बांधतात, ग्रामदेवतेपासून सगळं जे काय असेल ते चौकडीपासून ती सगळी थळं, म्हणजे जसा जसा प्रकार आहे तसा ह्या पद्धतीने करतात.
आणि त्या न्यायावरती आडवं ठेवतात. परंतु ज्या मर्यादेत इटला देवीचं जर सूत्र चालू असेल तर मात्र तिथे न्याय होतो आणि जर तिथे इटला देवीचं सूत्र चालू नसेल तर मात्र न्याय हा परिपूर्ण होत नाही, कारण त्यांनी सगळ्यांची वचनं घेतलेली असतात. आणि इटला देवी एखाद्या वेळ ती न्यायाला डळमळेल आणि जरी डळमळली तरी पूर्वसत्तेचं जे सूत्र असेल तर ते ती अंधाराने तिच्याकडे जाते आणि तिच्या म्हणण्याप्रमाणे पूर्वसत्तेचं जे काय सूत्र आहे ते राजसत्तेची जी आज्ञा आहे ती मानते आणि ते न्यायाला तेवढ्यापुरता तो न्याय मोकळा करते आणि इटला देवीकडून तो न्याय वधवून घेते. हा विषय मला बरेच दिवस माझ्या डोक्यात हा घोळत होता आणि तो सहजासहजी या सगळ्याचा अभ्यास करता करता ते युगपुरुष मला भेटले आणि खरोखर त्यांच्यात ताकद आहे, सामर्थ्य आहे, नम्रता आहे, परत भक्ती आहे, उपासना आहे, नम्रता आहे. आणि त्याने मला हे सांगितलं आणि ते आपल्या सगळ्या कोकणी बांधवांना ते कळावं म्हणून मी हा अल्पसा प्रयत्न केला आणि तुमच्यापर्यंत पोचवण्याचा हा म्हणजे अल्पसा प्रयत्न आहे. त्याच्यातून समजा तुम्हाला काय माहिती असतील, काय असतील, हा एवढाच विषय नाही, कारण आपली राठी खूप खूप डीप आहे. त्याचा जेवढा अभ्यास करू तेवढं ते म्हणजे काही वेळा ते डोक्याच्या पलीकडेही जाते. परंतु जे जुजबी ज्ञान आहे, मला जी माहिती मिळाली, माझ्या अल्पबुद्धीला जी पटली, ती तुमच्यापर्यंत मी पोचवण्याचा प्रयत्न करतो. काय जाणकार जे आहेत राठीत बसणारे त्यांना माहिती आहे आणि त्यांना माहिती आहे मर्यादा कशी बांधतात, चतुर्सीमा कशी बांधतात, ग्रामदेवता कशी बांधतात. तसंच काही जे भगत आहेत ते मर्यादेवर बंधन ठेवताना शीतला देवीला हाताशी धरून, गारुडी पंचाक्षरी हाताशी धरून, कलमदारी हाताशी धरून मर्यादेवरती बंधन टाकतात आणि न्यायाला चकवा देतात. परंतु जिथे इटला देवी आहे तिथून ती मार्ग मात्र नक्कीच काढून देते. अशा प्रकारे आता त्या दिवशी हा व्हिडिओ करताना मला तितकं बोलण्याचं माझ्यात ताकद नव्हती, त्यामुळे थोडंसं जमलिंग होईल. फक्त मी ते वास्तव तुम्हाला दाखवलं आणि ते तुम्हाला कळावं ही माझी भावना. नमस्कार.